अद्रकाचा वापर आपण आपल्या आहारात नेहमीच करत असतो, पण बरेच जणांना त्याचे गुण माहीत नसतात. फक्त चहामध्ये वापरण्यासाठी, चव वाढवण्यासाठी किंवा एक मसाला म्हणून वापरण्यासाठी आपण त्याचा वापर करत असतो, पण त्याचे गुण माहीत असल्याशिवाय आपण ते आपल्या शरीरावर काय काम करते हे पण आपल्याला कळणार नाही. अद्रकाचे गुण बघत असताना अद्रक हे तिखट रसाचे, तिखट विपाकी, त्याचबरोबर उष्णवीर्याचे आहे. त्यामुळेच वात व कफ दोषाचे शमन करतात आणि आपल्या शरीरामध्ये पित्त वाढवण्याचं काम करतात. अद्रक हे वृक्षगुणाचं आहे. अद्रकाचा सगळ्यात पहिला उपयोग म्हणजे भूक वाढवणे. अद्रक हे दीपन करणारे आहे, पाचन करणारे आहे. त्यामुळेच ज्यांना पण भूक लागत नाही किंवा ज्यांना खाल्लेले अन्न पचत नाही, नेहमी पोट गच्च असते, पोटात गॅसेस होतात, पोटात वायुगोळा फिरत राहतो, त्याचबरोबर पोट व्यवस्थित साफसुद्धा होत नाही, ज्यांना जिभेवर किंवा गळ्यामध्ये नेहमी चिकट असल्यासारखं वाटतं किंवा नेहमी मळमळ होत राहतं, काहीही खाल्लेले असताना मळमळ आणि त्याच्यानंतर उलटी आल्यासारखं होतं, अशा सर्वांनी जेवणाआधी अद्रकाचा एक छोटा तुकडा सेंधे मिठाबरोबर चावून चावून खायचा आहे. जेवणाच्या दहा ते पंधरा मिनिटं आधी जर तुम्ही हे केलं तर त्या वेळेमध्ये अद्रकामुळे पाचक स्राव वाढतात, ज्युसेस सिक्रेट होतात, एच सी एल सिक्रेट होते आणि त्यामुळेच तुम्ही जे पण आहार घेतलात त्याचं व्यवस्थित पचन होतं. दुसरा फायदा सूज किंवा शोथ कमी करणे. बऱ्याच स्त्रियांना असा त्रास असतो की वजन जास्त नसतं पण शरीर फुगल्यासारखं होतं, कुठेही शरीरावर सूज आलेली असते किंवा बरेच जणांना पायावर सूज आलेली असते, कोणाला हातावर सूज आलेली असते तर कोणाला चेहऱ्यावर सूज आलेली असते. अशा वेळेस अद्रक हे खूप फायदेशीर आहे. त्यासाठी गूळ आणि अद्रक हे सकाळी उपाशीपोटी किंवा जेवण झाल्यावर घ्यायला सांगितलेले आहे. यालाच गूळ अद्रक योग म्हणतात. यामध्ये गूळ आणि समभाग अद्रक घेऊन त्याची एक छोटीशी गोळी करायची आहे आणि ती जर जेवणानंतर घेतलीत, असं काही दिवस चालू ठेवलं तर शरीरावरची सूज ही आपोआप कमी होते. तिसरा महत्त्वाचा उपयोग श्वसन संस्थेवर. अद्रक हे कफ दोष कमी करते, म्हणून ज्यांना पण नेहमी श्वास लागतो, सर्दी असते, खोकला असतो, कफ नेहमी नेहमी पडत राहतो, जेवण झाल्यावर मेंढक्या पडतात किंवा कफ पडतो, खूप जुना आजार आहेत, सी ओ पी डी आहे किंवा ब्रॉन्कायटिस आहे, लहान मुलं ज्यांना नेहमी नेहमी सर्दी होत राहते, अशा सर्वांसाठी अद्रक हे खूप छान काम करतं. त्यासाठी अद्रकाचा रस एक चमचा आणि मध एक चमचा हे मिक्स करून तुम्ही थोडं थोडं दिवसभर घेतल्यानंतर कफ पण कमी होईल. लहान मुलांची जी वारंवार येणारी सर्दी किंवा खोकला हा पण हळूहळू कमी होऊ लागतो. ज्यांना घशामध्ये नेहमी खवखव होत राहते, घसा नेहमी चिकट होत राहतो, बोलण्याआधी घशामध्ये काहीतरी अडकल्यासारखं वाटतं, अशा सर्वांनी अद्रक आणि मध हे सोबत प्रयोग केल्यानंतर हळूहळू त्यांचा घशातला कफसुद्धा हा कमी होईल. अशा सर्वांनी अद्रक आणि मध हे सोबत घेतल्यानंतर हा त्राससुद्धा कमी होईल, कारण अद्रक कफ दोष शामक आहे, त्याचबरोबर मधसुद्धा कफ दोष शामक आहे.
त्यामुळे अद्रक आणि मध हे दोन्ही एकत्र घेतल्यानंतर त्याचा फायदा जास्त होतो. चौथा महत्त्वाचा फायदा, अद्रक हे उत्कृष्ट वातशामक आहे. त्यामुळे ज्यांना पण वाताचे आजार आहेत, सांधे दुखत राहतात, कुठेही अंगात दुखत राहतं किंवा अंग नेहमी जड असल्यासारखं वाटतं, कोणतेही काम करण्याची इच्छा होत नाही, नेहमी पडून राहावंसं वाटतं, अशा सर्वांनी जेवणाआधी अद्रकाचा उपयोग करायला हवा. ज्या स्त्रियांना किंवा मुलींना पाळीमध्ये पोटात दुखतं, कमरेमध्ये दुखतं, त्यांनी पण अद्रकाचा रस किंवा अद्रक त्यांच्या आहारात घेतल्यानंतर हा त्राससुद्धा कमी होतो. त्यांना कफ दोषाशी संबंधित आजार आहेत, जसं की वजन वाढलेलं आहे, कोलेस्ट्रॉल आहे, फॅटी लिव्हर आहे किंवा पी सी ओ डी आहे, हायपोथायरॉइडिझम आहे, अशा सर्वांसाठी अद्रक खूप छान काम करतं. तुमच्या आहारात अद्रकाचा उपयोग नेहमीच असायला हवा. अद्रकाचे अजूनही असंख्य उपयोग आहेत, पण फक्त मसाला किंवा चहाची चव वाढवण्यासाठी अद्रकाचा वापर करू नये, तर त्याचे गुण समजून घेऊन नियमित तुमच्या आहारात अद्रक ठेवावे. व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.